दलित महासंघ ही संघटना सामाजिक चळवळीबरोबरच राजकीय चळवळीमध्ये काम करणारी संघटना आहे सध्या दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने आम्ही मिरजेबरोबर महाराष्ट्रातल्या दहा जागा मातंग समाजातल्या उमेदवाराला मिळाल्या पाहिजेत अशा पद्धतीची मागणी करत आहोत ज्या वंचितांच्या न्याय हक्कासाठी आम्ही बोलतोय त्याच वंचितांच्या राजकीय हक्कासाठी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने आम्ही राज्यभर दौरा करणार आहोत व मला खात्री आहे जास्तीत जास्त दहा जागा मातंग समाजाला मिळाल्या पाहिजेत आम्हाला आशा आहे की यात आम्हाला नक्कीच यश मिळेल असा विश्वास दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी व्यक्त केला आहे सांगलीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते यावेळी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सतीश मोहिते यांच्यासह दलित महासंघ बहुजन समता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते राजकीय चळवळीमध्ये काम करणारी संघटना आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे मी स्वतः म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव ला दलित महासंघाची स्थापना झाली आणि दोन हजार साली दलित महासंघाचा मच्छेंद्र सक्ते हा आपल्या सगळ्यांचा मित्र अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष होता तेव्हापासून आम्ही राजकारणाशी संबंधित आहोत शरद पवार साहेब म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आम्ही ही आमची युती आघाडी एक घटक पक्ष म्हणून आम्ही काम करत होतो पण दोन हजार एकोणीसला आम्ही आघाडी बरोबरचे आमचे संबंध तोडले महायुतीला सपोर्ट केला आणि नेमकं उद्धव ठाकरेंनी पलटी मारली आणि महाआघाडीची सरकार आलं पण अडीच वर्षामध्ये पुन्हा पलट पलट पलटफेर झाला आणि एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले आता सध्या दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही मिरजेचीच नव्हे महाराष्ट्रातल्या दहा जागा मातंग समाजातल्या उमेदवार मिळाल्या पाहिजेत अशा पद्धतीची मागणी करत आहोत एवढा आमच्या आरक्षणाचा प्रश्न संपला की पुन्हा एकदा महाराष्ट्रभर मातंग समाजाला म्हणजे ज्या वंचितांच्या न्याय हक्कासाठी आम्ही बोलतोय त्याच वंचितांच्या राजकीय हक्कांसाठी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही राज्यभर दौरे करणार आहोत आणि मला खात्री आहे जास्तीत जास्त दहा जागा मातन समाजाच्या माणसाला मिळाल्या पाहिजेत एकूण सत्तावीस ते एकोणतीस जागा आहेत त्यातल्या दहा जागेवर आम्ही दावा ठोकतोय अर्थातच मिरजेच्या जागेचाही त्यामध्ये समावेश असेल कोणकोणत्या मतदारसंघाचे तुम्ही दावा आम्ही फलटर मागितलेला आहे आम्ही मिरज मागतोय सोलापूरमध्ये आता तिथली खासदार प्रणिती शिंदे झाल्यामुळे ती जागा रिकामी आम्ही ती जागा मागतोय कारण यापूर्वी शिवसेनेचा तिथून आमदार झालेल्या दोन वेळेला आम्ही बदनापूरची जागा मागतोय जालना जिल्ह्यामधली तर अशा काही जागेवरती आम्ही दावा टाकतोय आणि मला आशा आहेत की आम्ही यश मिळवल्याशिवाय राहणार नाही मॅक्झिमम जागा मातंग समाजाला देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू